धनंजय मुंडे यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलाय. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंविरोधात कोर्टामध्ये लेखी तक्रार सुद्धा दिली. तुझे अठरा तुकडे करणार, फोनद्वारे धनंजय मुंडेंनी धमकी दिल्याचा आरोप करण्यात आलाय. तर बारा दिवसांपूर्वी धमकी दिल्याची करुणा मुंडेंची माहिती.
ज्या दिवसापासून कोर्टाचा निकाल लागलेला आहे त्या दिवसापासून मला धनंजय मुंडेकडून मला खूप धमकी येत आहे. तुझे अंघोळ करताना व्हिडिओ टाकणार आहे आणि धनंजय मुंडेंनी स्वतः मला धमकी दिलेली आहे की तुझे अठरा तुकडे करून टाकणार आहे मी. जितके बी आमदार मंत्री लोकांनी महिलांचा गैरवापर करून फेकून दिलेला आहे त्यांच्यासाठी पूर्ण भारतासाठी इतिहास असणार असणारा केस असणार आहे माझा, तो मी माघार घेणार नाही. हे पिटिशन मी काल कोर्टामध्ये दिलेलं आहे.